अन्वापाडा येथे तरुणाला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण, पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील अन्वापाडा येथे एका अठरा वर्षीय तरुणाला किरकोळ वादातून जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यात एका विरुद्ध भारतीय न्याय संहिता बीएनएस आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपशील. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी करण संतोष उमरे, वय अठरा, राहणार आनवापाडा, हे मजुरी काम करतात. सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास आनवापाडा येथील राजू सोनावणे यांच्या गोडाऊन समोर ही घटना घडली. आरोपी मुकीम मोसीन कुरेशी याने जुन्या वादाचा राग मनात धरून फिर्यादीला गाठले. "तू दुपारी मला का दम दिला? तुझी लायकी आहे का?" असे म्हणून फिर्यादीच्या नाकावर जोरात बुक्का मारून दुखापत केली. इतकेच नव्हे तर फिर्यादीच्या जातीचा उल्लेख करून सार्वजनिक ठिकाणी अपमानित केले आणि तुम्हा सर्वांना पाहून घेईन अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले. पोलीस कारवाई. या घटनेची गांभीर्याने दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एस डी माने यांनी गुन्हा नोंदविलाय. दाखल कलमे: बीएनएस दोन हजार तेवीस कलम एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन तीन, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद कलम तीन एक, आर एस तीन दोन. पुढील तपास. या गुन्ह्याचा पुढील तपास भोकरदन विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली. News reporter Jaber Hussain Pathan, India news pulse, Jalna.